आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याशी आपण पुन्हा एकदा बोलूया. बीड जेल मध्ये ते आपल्या आता उपस्थित आहेत, बीड जेल परिसरामध्ये.
आहे आपण Valmik Karad जो आहे आपल्याला तो दृश्यांमध्ये दिसतोय. Valmik Karad काल पासून या कारागृहामध्ये होता आणि त्याला आता जे आहे न्यायालयात घेऊन नेलं जात आहे. पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त, सुरक्षा जी आहे ती Valmik Karad याच्या वाहनाला आहे. पुढच्या काही वेळामध्ये ही गाडी जी आहे ती केज न्यायालयाच्या दिशेने जाणार आहे. मॅडम, आपण देखील ताबा मागण्यासाठी या ठिकाणी आलेला होता. सीआयडीकडे काय आपण बोलणं केलंय, ताबा मागतोय? आपण बघतोय सीआयडीचे अधिकारी या सगळ्याच्या संदर्भात बोलत नाहीये. पुन्हा एकदा Valmik Karad यांना बघूया. त्यांना इथे गाडीमध्ये बसवण्यात आलेलं आहे आणि Valmik Karad यांना घेऊन ही गाडी जी आहे ती आता पुढे निघेल आणि ही केजच्या दिशेने निघेल. Valmik Karad याला न्यायालयीन कोठडी जी आहे ती देण्यात आली ती. Valmik Karad यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही कालपासून आतमध्ये आहात, जेवण केलं नाही असं कळतंय, काय कारण? आपण बघतोय Valmik Karad याला आता इथून घेऊन नेलं जात आहे आणि Valmik Karad जो आहे त्याला आता केजच्या न्यायालयात दाखल केलं जाणार आहे. खरं तर खंडणी प्रकरणामध्ये यापूर्वी Valmik Karad याला अटक करण्यात आलेली होती आणि खंडणी प्रकरणामध्ये त्याला न्यायालयाने जी आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडी मधून त्याला बेल होऊ शकते, अर्थात त्याचा जामीन मंजूर होऊ शकतो अशी परिस्थिती असताना त्याच्यावर मोकोका अंतर्गत जो गुन्हा आहे तो दाखल करण्यात आला आणि त्यानंतर मोकोका दाखल केल्यानंतर आज पुन्हा त्याला बीडच्या कारागृहामधून हलवण्यात आलेलं आहे. त्याचं हे कपडे, हे साहित्य जे आहे आपण ते दृश्यांमध्ये बघतोय, हे दिलं जात आहे. आणि काल रात्री Valmik Karad यानं जेवण देखील केलं नव्हतं, 9 नंबरच्या बॅरेकमध्ये तो होता आणि आता Valmik कराडला घेऊन हे सगळं पथक जे आहे बीड पोलिसांचं हे रवाना होत आहे. त्याची ही सगळी दृश्य आहे. Valmik Karad याचा मोठा पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो आपण दृश्यांमध्ये बघतोय. संपूर्ण पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये या आधी गाडीमध्ये आपल्याला सीआयडीचे अधिकारी आहे ते ताबा मागण्यासाठी आलेले होते, ते देखील आपल्याला दृश्यांमध्ये दिसतात. आणि आता याच Valmik कराडला घेऊन हा ताफा जो आहे तो पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता बीड कारागृहामधून केज न्यायालयाच्या दिशेनं हे Valmik कराडला घेऊन पोलीस जे आहेत ते रवाना झालेले आहेत.
घाटोळ आपल्याला दृश्यांमध्ये दिसत होते. लक्ष्मण घाटोळ आपल्याला सविस्तर माहिती देत होते की कोर्टातून त्याला, क्षमा करा, जेलमधून त्याला बाहेर काढलं गेलं, व्हॅनमध्ये बसवलं गेलं, कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर CID SITची टीम सुद्धा त्यांच्या सोबत आहे. त्याला केज कोर्टात नेलं जाणार आहे आणि केज कोर्टामध्ये त्याचा ताबा हत्या प्रकरणामध्ये मागितला जाणार आहे. पोलीस कोठडी त्याला मागितली जाईल, SIT कोठडी मागितली जाईल आणि हे कशासाठी तर त्यांना हत्येसंदर्भात तपास करायचा आहे, चौकशी करायची आहे. त्यामुळे आपल्याला पुढच्या घडामोडी वेगवान घडताना दिसत आहेत. आता कोर्टात त्याला नेलं जात आहे. ही थेट दृश्य आपण बघत होतो. काही सेकंदापूर्वीच जेल परिसरामधून व्हॅन वाल्मिक कराडला घेऊन निघालेली आहे. पोलिसांच्या व्हॅनसोबत कडेकोट बंदोबस्तासोबत आपल्याला SITची टीम सुद्धा दिसली आणि आमच्या प्रतिनिधींची टीम सुद्धा त्याला फॉलो करते आहे, या ताफ्याला फॉलो करते आहे. कारण आता केजमधून आपल्याला, केज कोर्टातून आपल्याला एक अपडेट मिळणार आहे. ही मोठी बातमी असू शकते. हत्या प्रकरणासंदर्भात तपासासाठी त्याचा ताबा दिला जाऊ शकतो. पुन्हा त्याला जर पोलीस कोठडी दिली तर मात्र SIT त्याचा ताबा मागू शकतं आणि हत्या प्रकरणासंदर्भात तपास केला जाऊ शकतो, चौकशी केली जाऊ शकते. 302चा गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. वाल्मिक कराडला आता केज कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि केज कोर्टातच काय ते ठरेल. काल केज कोर्टात त्याला हजर केलं होतं ते कशा प्रकरणी, तर खंडणी प्रकरणामध्ये. आणि या खंडणी प्रकरणामध्ये त्याला न्यायालयीन कोठडी 15 दिवसांची मिळाली होती. न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर लगेचच त्याचे जे वकील आहेत वाल्मिक कराडचे शिंदे, त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही जामिनासाठी सुद्धा लगेच अर्ज करू शकतो. जेव्हा ही परिस्थिती निर्माण झाली की वाल्मिक कराड याला जामीन मिळू शकेल, तेव्हा लगेचच SITनं वाल्मिक कराडला मकोका कोर्टात हजर केलं आणि त्याचा हत्ये प्रकरणात सुद्धा ताबा हवा आहे असं म्हणून त्याला मकोका लावला. आणि आज आता त्याला म्हणजे कालची त्याची रात्र जी होती ती बीड जिल्ह्याच्या कारागृहामध्ये गेली आणि पुन्हा त्याला आज केज कोर्टात आणलं जात आहे. आज मात्र मकोका कोर्टामध्ये त्याला म्हणजे केजमध्येच असतं पण ते विशेष न्यायालय असतं, तिथे त्याला हजर केलं जाईल आणि या कोर्टामध्ये त्याचा ताबा मागितला जाईल, त्याची पोलीस कोठडी मागितली जाईल आणि पोलीस कोठडी एकदा त्याला मिळाली की मग हत्या प्रकरणासंदर्भातली, ही हत्या प्रकरणासंदर्भातली पोलीस कोठडी त्याला मिळाली की मग त्याचा ताबा SIT किंवा CID सुद्धा या हत्या प्रकरणामध्ये तपास करण्याकरता मागू शकतं. ही खरं तर प्रक्रिया थोडीशी किचकट असते. जे सतत पोलीस या सगळ्या प्रक्रियेमध्ये असतात किंवा SITची टीम आणि CIDची टीम या प्रक्रियेमध्ये असतात तेच आपल्याला सविस्तरपणे सांगू शकतील. आणि दुसरा सोर्स म्हणजे वकील, जे आपल्याला सविस्तरपणे सांगू शकतील की एकानंतर दुसरी, दुसऱ्यानंतर तिसरी कशी प्रक्रिया करावी लागते आणि मग तपासाकरता एखाद्या आरोपीला ताब्यात घ्यावं लागतं. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याशी आपण बोलूया. लक्ष्मण, आत्ता तुझ्या समोरून थेट दृश्य न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांनी पाहिली की या वाल्मिक कराडला आता केज कोर्टात नेलं जात आहे. केजच्या विशेष न्यायालयामध्ये, मकोकाच्या विशेष न्यायालयामध्ये त्याला हजर केलं जाणार आहे का?
सुवर्णा, काही वेळापूर्वी वाल्मिक कराडला कारागृहातून बाहेर काढलं आणि त्यानंतर वाल्मिक कराडला आता मेडिकलसाठी बीडच्या रुग्णालयामध्ये अर्थात शासकीय रुग्णालयामध्ये आणला गेलेला आहे. आपण बघतोय शासकीय रुग्णालयातली ही दृश्य आहे. ज्या वेळेला कारागृहातून बाहेर काढलं त्यानंतर त्याला याच कारागृहातून बाहेर काढल्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यापूर्वी मेडिकलसाठी या जिल्हा रुग्णालयात, बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलिसांचा असा मोठा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. खरं तर वाल्मिक कराड याचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न SITचा देखील असणार आहे आणि CIDचा देखील असणार आहे.
बरोबर.
यापूर्वी जसं आपण सांगितलं की CIDचे काही अधिकारी जे आहे ते देखील वाल्मिक कराड याचा ताबा घेण्यासाठी आलेला आहे. यामध्ये राज्य गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात CIDचा अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील या सुद्धा आपल्याला काही वेळापूर्वी दृश्यांमध्ये दिसल्या. त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी या सगळ्या विषयावर बोलायचा प्रयत्न केला. वाल्मिक कराड याच्याशी देखील बोलण्याचा आपण प्रयत्न केला, मात्र त्याला देखील पोलिसांनी बोलू दिलं नाही. यामध्ये सुवर्णा तीन महत्त्वाचे अपडेट आहे, ते म्हणजे की वाल्मिक कराड काल रात्रीपासून कारागृहामध्ये आहे, मध्यवर्ती कारागृहामध्ये आहे. 9 नंबरच्या बॅरकमध्ये त्याला ठेवण्यात आलेलं होतं आणि काल रात्री त्याने जेवण केलेलं नव्हतं. अशा प्रकारची कारागृह सूत्रांची माहिती जी आहे ती News18 लोकमतला होती. आणि त्यानंतर आता वाल्मिक कराड जो आहे त्याला बीड मध्यवर्ती कारागृहामधून बाहेर काढल्यानंतर जे आहे ते मेडिकलसाठी आणण्यात आलं. यानंतर त्याला इथून केजला नेलं जाणार आहे. साधारणतः 60 ते 70 किलोमीटर हे अंतर जे आहे ते बीड आणि केज न्यायालयाचं आहे आणि यामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो असणार तैनात केला जाणार आहे. ज्या गाडीतून पुन्हा एकदा हे पोलीस अधिकारी शीतलकुमार बल्लाळ यांच्यावरती ही जबाबदारी आहे की वाल्मिक कराड याला सुरक्षितपणे न्यायालयात न्यायचं आणि त्यासाठीचा हा सगळा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. आपण ही पुन्हा दृश्य बघू. याच वाहनामधून वाल्मिक कराडला जे आहे ते आता केज कारागृहामध्ये नेलं जाणार आहे. News 18 लोकमतवर काही वेळापूर्वी वाल्मिक कराडची दृश्य आपण बघितली आणि त्यानंतर पुन्हा वाल्मिक कराडला जे आहे ते या जिल्हा रुग्णालयामध्ये मेडिकलसाठी आणण्यात आलेलं आहे आणि त्याची मेडिकल केली जाते. त्याला काल परवा काही त्रास होत होता, त्याची तपासणी जी आहे वाल्मिक कराडची ती केली जाणार आहे. काल रात्री त्यांनी जेवण केलेलं नाही, त्याच्यामुळे त्याचं आता जी पुन्हा वैद्यकीय सूत्रांकडनं माहिती मिळाली ती अशी आहे की त्याचा BP check केला जातोय, ब्लड शुगर जे आहे ते चेक केलं जात आहे आणि त्यानंतर त्याची मेडिकल टेस्ट झाल्यानंतर त्याला न्यायालयात नेलं जाईल आणि त्यानंतर पुन्हा त्याच्या जी कोठडी आहे SIDची त्याच्याबाबतचा जो निर्णय आहे तो यापूर्वी झाला आहे.
बरोबर.
मात्र त्याचा ताबा SIDने घ्यायचा की CIDने घ्यायचा ही सगळी असणार आहे. आपण काही वेळापूर्वी हेही सांगितलं की CID अर्थात गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी जे आहेत किरण पाटील अपर पोलीस अधीक्षक ह्या स्वतः या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्यांनी देखील तुरुंग अधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि या वाल्मिक कराडचा या 302 अर्थात जो संतोष देशमुखचं हत्या प्रकरण घडलेलं आहे त्याच्याशी त्याचा थेट संबंध आहे का हे तपासण्यासाठी त्याचा ताबा आम्हाला द्यावा अशा प्रकारची मागणी SIDची CIDची देखील आहे. त्यामुळे CIDचे अधिकारी जे आहेत ते देखील काही वेळापूर्वी तुरुंगामध्ये आले, त्यांनी तुरुंग अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता वाल्मिक कराड जो आहे त्याला या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि या रुग्णालयात त्याची तपासणी झाल्यानंतर त्याला कारागृहामध्ये नेलं जाईल आणि साधारणतः या बीडपासून तर कारागृह जे आहे आणि न्यायालय जे आहे याचं अंतर साधारणतः 60 ते 65 किलोमीटर आहे.
बर,
1 ते 1.5 तासाचा प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये वाल्मिक कराड याच्या सुरक्षेचा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. आपण आणखी काही दृश्य दाखवणार आहोत. पोलीस जे आहे हा सगळा परिसर जो आहे तो निर्मनुष्य करण्याचा प्रयत्न करताय. जे विनाकारण या परिसरामध्ये जी गर्दी झालेली आहे ती काढण्याचा प्रयत्न जो आहे तो या परिसरामधून हटवण्याचं काम जे आहे ते पोलिसांकडून केलं जातं. पुन्हा एकदा बघूया, वाल्मिक कराड याला आता बाहेर आणलं जातं.
बरोबर,
ही दृश्य बघतोय. वाल्मिक कराड याला मेडिकल टेस्ट जी आहे ती झाली आहे. वाल्मिक कराड याची काही तपासणी झाली आहे ती त्याला विचार. वाल्मिकजी, तुम्ही कालपासून वाल्मिकजी काही बोलायचंय तुम्हाला, काही प्रतिक्रिया आहे? वाल्मिक कराड, तुमची काही प्रतिक्रिया आहे का?
काय सांगाल, काय प्रतिक्रिया, काय सांगाल? तुमच्यावर मोक्का लावलाय, मकोका लावलाय, मकोका लावलाय तुमच्यावर, काय प्रतिक्रिया?
वाल्मिक, तुमच्यावर मकोका लावलाय, तुमचे समर्थक आंदोलन करताय, तुमच्यावर अन्याय होता असं म्हणताय, खरंय काय?
तुमचे समर्थक आंदोलन करताय, समर्थक आंदोलन करतायत.
आपण वाल्मिक कराड याला जे आहे ते आता घेऊन नेलं जात आहे. ही दृश्य आपण बघतोय त्या गाडीतलीच आहे, पोलिसांच्या गाडीतली आहे आणि त्या गाडीमध्ये आता वाल्मिक कराड जे आहे त्याला नेलं जात आहे. त्याची ही सगळी दृश्य बघतोय आपण. वाल्मिक कराडशी बोलण्याचाही प्रयत्न केला मात्र तो बोलत नाहीये. त्याचे कार्यकर्ते आंदोलन करताय, जाळपोळ करताय, रस्त्यावर उतरताय, त्याचं समर्थन करताय. मात्र असं सगळं असताना त्याची प्रतिक्रिया नेमकी काय होती ती देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि आता पुन्हा वाल्मिक कराडला या न्याय हॉस्पिटलमधून अर्थात जिल्हा रुग्णालयातून हलवलं जात आहे, शिफ्ट केलं जात आहे आणि त्याला घेऊन आता हे पोलीस जे आहे ते पुन्हा एकदा रवाना होताना आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
नक्की
त्याची ही सगळी दृश्य बघतोय. वाल्मिक कराड याला घेऊन हा सगळा ताफा जो आहे तो आता बीड जिल्हा रुग्णालयाच्या बाहेर पडलेला आहे आणि या ठिकाणून हा सगळा ताफा जो आहे तो आता केजच्या दिशेनं जाणार आहे आणि त्याची ही सगळी दृश्य बघतोय आपण. या CIDच्या अधिकारी आहे किरण पाटील मॅडम, त्या देखील आलेल्या आहेत. त्यांनीच पत्र जे आहे ते तुरुंग अधिकाऱ्यांना दिलं आणि त्याच्या ताब्याची मागणी केली होती. आणि या सगळ्यानंतर आता याचा ताबा जो आहे तो कोण घेणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्की नक्की नक्की.
मात्र आपण ही दृश्य बघतोय, वाल्मिक कराड याच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा, मोठा बंदोबस्त जो आहे तो संपूर्ण परिसरात तैनात करण्यात आलेला आहे आणि वाल्मिक कराडला घेऊन आता हे सगळे पोलीस अधिकारी साधारणतः 5 ते 6 पोलीस अधिकाऱ्यांच्या गाड्या ज्या आहेत त्या या वाल्मिक कराडच्या गाडीच्या अवतीभोवती आहे.
हो हो लक्ष्मण,
त्यामुळे वाल्मिक कराड याला कुठलाही धोका निर्माण होऊ नये यासाठीचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांचा आहे. कारण वाल्मिक कराड याच्या विरोधामध्ये देखील एक संतापाची भावना जी आहे ती या बीड आणि जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून वाल्मिक कराडला धोका निर्माण होऊ नये यासाठी अशा पद्धतीनं एक मोठा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे आणि वाल्मिक कराड याला घेऊन ही सगळी वाहनं जी आहे ती आता रवाना झालेली आहे. आपण देखील वाल्मिक कराड याला कुठल्या दिशेने नेलं जात आहे हे आपण बघणार आहोत आणि वाल्मिक कराड याला घेऊन हा ताफा जो आहे तो आता बाहेर पडलेला आहे रुग्णालयातून, तो केजच्या रुग्णालयाच्या दिशे केज न्यायालयाच्या दिशेने रवाना झाला आहे.
नक्की नक्की आपल्याला नक्की नक्की
सुवर्णा.
लक्ष्मण, आपण वार्तांकन करतच आहात आणि योग्य अचूक बातमी आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याची ही धडपड आहे, पण आपण आपली देखील काळजी घ्या. वाल्मिक कराड संदर्भातली सगळी अपडेट आपल्याला आता लक्ष्मण देत आहेत. या वाल्मिक कराडला बीड कारागृहातून बाहेर काढण्यात आलं. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असा आहे आणि SITची आणि CIDची एक एक टीम सुद्धा या वाल्मिक कराडच्या ताफ्यासोबत आहे आणि त्याला आधी रुग्णालयात नेलं गेलं, त्याचं मेडिकल चेकअप झालं, रुटीन मेडिकल चेकअप असतं, ते चेकअप झाल्यानंतर त्याला पुन्हा एकदा केजच्या कोर्टात, विशेष कोर्टात हजर केलं जाणार आहे. CID आणि SIT दोघेही त्याचा ताबा मागू शकतात. हे हत्या प्रकरण 302 अंतर्गत हत्या प्रकरणामध्ये चौकशी करण्यासाठी त्याचा ताबा ह्या दोन्ही यंत्रणा मागू शकतात. ही सगळी माहिती लक्ष्मण आत्ता आपल्याला देत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे न्यूज 18 लोकमतची टीम या वाल्मिक कराडशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करत होती. वाल्मिक कराड याच्यावर मकोका लावण्यात आला, त्याचे समर्थक आक्रमक झालेले आहेत असे प्रश्न त्याला विचारण्यात आले, पण त्याने सुरुवातीला तर काही प्रतिक्रिया दिली नाही. नंतर गाडीत बसल्यावर मात्र त्याने हात दाखवून, हात उंचावून फक्त प्रतिक्रिया दिलेली आहे. म्हणजे तेवढीच काही ती त्याने प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिलेली आहे, लक्ष्मण घाटोळ यांना दिलेली आहे.